जिस पे उमर मिटे लहरा वो झंडा, हर गली घर में है लोहे का बंदा। जिस पे उमर मिटे लहरा वो झंडा, हर गली घर में है लोहे का बंदा। झंडा, लोहा, लाठी, टूटी, चीता, योद्धा, धुआं, शोले, उजले शोले।
तो खूप बेस्ट आहे. तो please Mister Dev Bhosale, welcome to stage.
या भारत मातेच्या उत्कर्षासाठी, या भारत मातेच्या विकासासाठी, या भारत मातेच्या उन्नतीसाठी ज्या ज्या महापुरुषांनी, संतांनी, मातांनी आपलं योगदान दिलं, बलिदान दिलं, यांना मी वंदन करतो आणि माझ्या वाणीला सुरुवात करतो. सरांनी माझा इंट्रोडक्शन दिलेला आहे, तेवढा मी काही मोठा नाही आहे. खरं तर आयुष्यामध्ये जगत असताना माणसाला पद, प्रतिष्ठा, पैसा खूप महत्त्वाचा आहे, पण त्याहून एक मौल्यवान भावना आहे, ती म्हणजे कृतज्ञता. आणि याच कृतज्ञतावर मी व्यक्त होण्याचा थोडा प्रांजळ प्रयत्न करतो आहे. आयुष्यामध्ये कृतज्ञताच माणसाला संवेदनशीलता शिकवते. आयुष्यामध्ये कृतज्ञताच माणसाला कसं जगावं हे शिकवते. एकदा संत कबीर आपल्या कीर्तन झाल्यानंतर ते घरी जात असतात आणि त्यांच्या समोर चार पाच मुलांचा कळप चल असं बोलत जात असतो. कदाचित त्याच्यामधील एका मुलीची साखरपुडा झालेला असतो आणि ती मुलगी त्या तिच्या मैत्रिणीला नथनी दाखवत असते आणि म्हणत असते, "ही माझी नथनी मला आमच्या नवऱ्याकडून दिले, मला आमच्या सासूकडून दिले, किती छान आहे बघ, किती चांगली आहे बघ." त्याचं एवढं कौतुक करत असते. आणि संत कबीर त्यांच्या समोर जातात आणि एक वाक्य बोलून जातात. संत कबीर का म्हणतात, "नथनी दिनी यारनी, नथनी दिनी यारनी तो उसका चिंतन बार बार, नाक दिनी करतारनी उसका हो गया विसार." म्हणजे आपण निसर्गानं दिलेल्या वस्तूला, निसर्गानं दिलेल्या आपल्या शरीराला विसरून जातो आणि या आजकालच्या मटेरियल गोष्टीला आपण एवढं महत्व देऊन जातो की निसर्गानं दिलेल्या गोष्टीला आपण आज विसरत चाललेलो, ते कुठेतरी दुर्दैव आहे. आपण निसर्गाचा आभार मानला पाहिजे. आपण निसर्ग या करोनाच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर ऑक्सिजन आपल्याला भेटत नव्हतं, परंतु जे निसर्गानं आपल्याला ऑक्सिजन देत आहे त्याला आपण कुठेतरी विसरत चाललेलो आहोत. म्हणून सर्वप्रथम माणसाने निसर्गाचा आभार मानला पाहिजे. त्याच्यानंतर व्यक्तीने आई वडिलांचा आभार मानला पाहिजे, कारण या पृथ्वीवर आई वडिलांच्या नंतर आशीर्वाद नाही, आई वडिलांच्या नंतर प्रेम नाही आणि आई वडिलांच्या नंतर निस्वार्थ मार्गदर्शन नाही. म्हणून आई वडिलांना आपण विसरलं नाही पाहिजे, आई वडिलांचा आपण आभार व्यक्त केला पाहिजे. कारण प्रत्येक आई वडिलांनाच वाटतं की पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, कन्या ऐसा होवी जैसी जना मुक्ताई. कारण आई वडील खूप महत्वाचे आहेत. आई वडिलांचा आपण आभार मानला पाहिजे, निसर्गाचा आभार मानला पाहिजे, आई वडिलांचा आभार मानला पाहिजे, आपण मित्रत्वाचा आभार मानला पाहिजे. आयुष्यामध्ये जे जे तो आपल्याला भेटतील त्याचा आपण आभार मानला पाहिजे, त्यांना thank you म्हणलं पाहिजे, त्यांचं कृतज्ञता व्यक्त केलं पाहिजे. तरच माणूस कुठेतरी एक माणुसकीला सांभाळू शकतो, माणुसकीची जाण आपण ठेवू शकतो. एवढंच मी बोलणार आहे, जास्त तुमचा टाइम घेणार नाही. आणि आम्ही UBSP मंडळ, उषाई बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ लातूर, आम्ही दरवर्षी 120 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवठा करतो, त्यांना मार्गदर्शन आम्ही त्यांना देतो. वंचित होत चाललेले विद्यार्थी आहेत, त्यांना आम्ही घरी जाऊन त्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगतो. त्यांना जर अडचण असतील फायनान्शियली आम्ही त्यांना सपोर्ट करतो. आणि असं बरंच काही करायचं आहे. सरांचा सहज मी फेसबुकवर बघितलं सेशन आणि त्यांना कॉल केला आणि मला वाटलं की Helpraj Foundationला आपण एक वेळेस जाऊन भेट द्यावी. आज खूप छान वाटलं सर, तुमचं जे मेडिटेशनचं मला पहिलं सेमिनार खूप छान वाटलं. आणखी आशा करतो की पुढील भविष्यामध्ये आपण सोबत काहीतरी मोठं करूया. Thank you, धन्यवाद.